नाशिकच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुमारे 2270 कोटी रुपयांच्या कामाचं टेंडर काढण्यात आलं. यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांनी सदर टेंडरमध्ये सहभाग घेतला होता. परंतु बांधकाम विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संगनमतानं काही विशिष्ट ठेकेदारांनाच कामं दिली गेली असल्याचा आरोपही केला जातोय. नाशिकच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी आणि ठेकेदारांच्या मनमानी कारभारावर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागातील कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता, भ्रष्टाचार आणि ठेकेदारांकडून मनमानी कारभार चालवला जात असल्याचा आरोप विशाल काकड आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाशिक उपाध्यक्ष मनोज घोडके यांनी केला आहे. छोट्या ठेकेदारांना ठेक्यापासून दूर ठेवण्यासाठी क्लब टेंडर केले जातात. बिलो टेंडर असताना अबो टेंडरला यांना मान्यता देण्यात आली. यामध्ये सरकारचं मोठं आर्थिक नुकसान झालं असा आरोप काकड आणि घोडके यांनी केला आहे.
नाशिक सार्वजनिक बांधकाम विभागाने आता येत्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये काही मोठे टेंडर आणले. त्याच्यामध्ये जवळपास 2260 कोटीचे कामं क्लब केले गेले. ते कामं क्लब केल्यामुळे आमच्यासारख्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरांना त्या कामांमधून साईडला केलं गेलं आणि ते कामं 5 ते 10% अबूने भरले गेले. जवळपास 18 टेंडर आले, त्याच्यामागे 9 ते 10 टेंडर हे 9 ते 5 ते 10% अबू भरले गेले. आमचा सखोल आरोप असा आहे की याच्यामध्ये मोठे कामं क्लब करण्यामध्ये PWD खात्याची जी काही मोठी यंत्रणा आहे, अधिकारी यंत्रणा आहे, त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचारामुळे आमच्यासारख्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरांना साईडला करून हे कामं क्लब करून मोठ्या कॉन्ट्रॅक्टर, काही क्वचित मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे जे 12 महिने तेच कामं घेत असतात, म्हणजे नाशिक PWD मध्ये कामं आले हे त्यांच्याच फर्मला दिले गेले जातात. तर याची चौकशी करून आमच्यासारख्या कॉन्ट्रॅक्टरांवरती अन्याय होतो तो त्या अन्यायावरती आवाज उठवला गेला पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं की PWD खात्याकडे हे जे काम आहे याची जी काही डॉक्युमेंटरी व्हेरिफिकेशन जी असते ती PWD खात्याच्या अंतर्गत झाली पाहिजे. तर PWD खात्याने ती बाहेर प्रायव्हेट एजन्सी लावून ते कामं बाहेर त्याचं व्हेरिफिकेशन केलं गेलं.
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.